अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर म्हणजे जे कोण नवीन हे व्हिडिओ बघत आहेत तर त्यांच्यासाठी पहिलं माहिती देते मी की मी यूट्यूबच्याद्वारे ऑनलाईन बिझनेस स्टार्ट केलेला आहे. आपल्या देवांच्या पूजेच्या सगळं सामानाचा, म्हणजे तांब्या पितळ्याच्या तामण असू दे, ताट असू दे, डिश असू दे किंवा नैवेद्य बाऊल वगैरे, कुंचम वगैरे हे जे आहे त्या वस्तू मी डिलिव्हर करते घरपोच. तुम्हाला कुरिअर भेटतं. आणि हे जे आहे तुम्हाला मगासपासून अटॅच केलेले आहेत ते ज्यांनी कोणी माझ्याकडून शॉपिंग केलेली आहे सगळ्या ताईंनी, त्यांनी इतके छान छान मला कमेंट केलेले आहेत, त्याचबरोबर इतके छान छान रिव्ह्यू दिलेले आहेत. तर त्याचे सगळे कमेंट्स मी एकत्रित करून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर कम्युनि कम्युनिटी पोस्टवर एक एक रिव्ह्यू टाकण्यापेक्षा मी म्हटलं की एकच आपण व्हिडिओ बनवूया ज्यामध्ये सगळे जे रिव्ह्यू आहेत आत्तापर्यंतचे मोस्टली सगळे मी याच्यामध्ये अटॅच केलेले आहेत. तर ज्यांनी कोणी इतके छान रिव्ह्यूज दिलेले आहेत, ज्यांनी कोणी माझ्याकडून शॉपिंग केलेली आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. आणि यूट्यूब ग्रो होण्यासाठी तुमची बरीचशी मदत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझा बिझनेस ग्रो होण्यासाठी पण तुमची खूप मदत झालेली आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि इतके छान छान रिव्ह्यू केले त्यासाठी पण खूप खूप मनापासून आभारी आहे मी.